राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी बा तुम्हाला काय म्हणत असतो, तुम्हाला आतलं कळायचं नाही, पण आतलं नेमका काय विषय, थोडंसं आतल्याचे लय प्रकार आहे, त्यातला एक प्रकार आज आपल्याला बघायचाच. आतलं म्हणजे नेमकं काय, आतलं जग किंवा तुम्हाला जे समोर डोळ्याने दिसते त्याच्यापेक्षा बी आत वेगवेगळे प्रकार घडत असतात, काही घडत असतं पण ते तुम्हाला माहीत नाही. ती थोडीशी जाणीव करून घेऊ पाहिजे, माहिती करून घेऊ. आणि आपली नेहमीची पद्धत आहे ना, थोडी इसकाटून सांगतो, थोडाफार शब्द वाकडा तिकडे गेला तर तुम्ही समजून गेला म्हणजे पदरात घ्याच, आता काही इलाज नाही त्याला. हां, पण फोडून सांगायला लय मत होई. पंजाब गावाचं मोकार क्षेत्र आणि त्यातला किरतपूर नावाचा भाग आहे आणि किरतपूरमध्ये किरतपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला प्रकार आहे. आणि बातमी अशी आहे की आंतरराष्ट्रीय दर्जाचे पत्रकार स्टडी करत होते बातमी ही, तर ध्यानात ठेवा, एवढा खतरनाक विषय तो. आणि नेमकं काय कसं असतं बुवा, आपण नेमकं थोडं फोडून बघू. रामस्वरूप, आता नावात राम म्हणलं माणूस कसा असला पाहिजे, लय भारी असा असं असं नसतं. नावात काय ठेवलंय ते शेक्सपियर म्हणलंय ती खरंच आहे, नावापाशी काय नाही. नावात जरी राम असला तरी याचं अख्खं दुर्गुणी माणूस होता. दुर्गुणी म्हणण्यापेक्षा काय नेमका विषय बघू आपण. हा रामस्वरूप दहा अकरा बारा वर्षाचा होता आणि घरची परिस्थिती गरीब, असा काय लय हाय फाय सफरचंदाला माणूस नव्हता तो. आपली रू भाजी भाकरी शिळी भाकरी. बारा तेरा वर्षापर्यंत एकदम ओके होतं लहानपण त्याचं, कशाचा काय विषय नव्हता, कशाचा काय डोक्यात नव्हतं, काम करा भाकर खा, खेळा, शाळेत जा, ओके. मित्र होत्या मैत्र. चौदा पंधरा वर्षानंतर माणसाला त्या मुलाला जावा खालून वरून केस यायला लागतात, थोडी अक्कल यायला लागते, शरीरातले काही संप्रेरक तो तरुण्याकडे वाटचाल करायला लागतो. आणि मग हे निसर्ग असा आहे, <coughs> निसर्गाचा एक नियम आहे आणि ते माणूस सगळं सगळे प्राणी पक्षी फॉलो करतात. ते सांगतो तुम्हाला की प्रत्येक प्राणी माणसासहित स्वतःसारखा एक जीव निर्माण करतो. पक्षी घरटं बनवणार, काडी काडी गोळा करून त्यात अंडी घालणार, पिल्लं घालणार, त्याला खा चोच बनवणार, सोडून देणार. माणूससुद्धा जीव तयार करतो. जीव तयार करण्यासाठी एका जीवापासून दुसऱ्या जीव निर्मिती तयार करण्यासाठी दुसऱ्या जीवाची त्याला विभिन्न म्हणजे दुसऱ्या लिंगाच्या व्यक्तीची गरज पडते. याचं पुल्लिंग आहे, त्याला स्त्रीलिंगाची गरज पडते. त्याशिवाय पुनर्जन्म होऊ शकत नाही. म्हणजे पुनर्जन्म म्हणण्यापेक्षा दुसरा ज्या तो जीव जन्माला घालू शकत नाही. आणि आ तुमच्या तुम्ही आम्ही तुमच्या माणसाचं एक गोष्ट मेन खोड लक्षात घ्या तुम्ही, खोड नाही म्हणायचं ती आता निसर्ग आहे.
स्वतःच्यासारखा जीव निर्माण करणे, जीन्स निर्माण करणे, त्याच्यासाठी बांध करून, त्यासाठी लांड्या लाबाड्या करणे, त्यासाठी दोन नंबर करणे, त्यासाठी सगळ्या स्वप्नांना आळा बसून त्याच्यासाठी जगणे, त्याला इतका जीव लावणे, इतका जीव लावणे. पण ती जेव्हा किडा मोठा होतो तेव्हा ती बऱ्याच वेळा त्याच्या सामानाचं ऐकून, त्याच्या बायकोचं ऐकून नीट कुत्रा लावतो आईबापाला. तेव्हा पश्चाताप करण्यासाठी पेक्षा म्हणजे दुसरं काय उरतच नाही त्याकडं शिल्लक. त्यामुळं सगळं करा. गृहस्थाश्रम आहेत ना, गृहस्थ गृ गृहस्थाश्रम त्याचं सगळं करा, पण स्वतः थोडा एन्जॉय करायला, स्वतः थोडं काही देवाधिकाच्या ठिकाणी जायला देव मानत असताल तर आजकाल वेगळे. हां बरं, आजकाल पण बरोबर तुम्हाला जसं पाहिजे तसं जागा, पण स्वतःसाठी जागा असं माझं म्हणणं आहे. कर्तव्य करत राहा, पण स्वतःसाठी पण जागा, वेळ द्या, जेणेकरून जर आपण टाकलेले सगळे फासे जर उलटे पडले तर पश्चाताप होऊ नये. आणि ह्या जीवाने एवढं कष्ट केले दुसऱ्यासाठी, पण हा जीव तळमळत तळमळत जाऊ नको, कारण तळतळ करून तळमळ करून गेलेला जीव मुक्ती नाही. मुक्ती मिळवायचा प्रयत्न करा. हा जो रामस्वरूप जसा वयात यायला लागला तसे बाकीचे त्याचे मित्र होते ना, त्यांची चर्चा काय व्हायची, ए ती सोनी लय भारी बघ ती आईला काय तिची फिगर आहे, ए ती राणी बघ ना, रा काय दिखणी दिसती या, तिची चेहरा बघ ना किती नितळ पातळ उथळ झालाय, आणि ते बघ ती तुला लाईन देते ही. ह्या रामस्वरूपला थोडं विचित्र वाटायचं त्यांचं बोलणं. ती आता ती सोनी आहे, ती राणी, त्यात वेगळं काय बो, अट्रॅक्शन झिरो. म्हणजे बाकीच्या मित्रांचं अट्रॅक्शन जास्त होतं पुरुषाविषयी, याचं अट्रॅक्शन झिरो नव्हतं. मग याला काय आवडायचं, त्याचेच मित्र त्याला आवडायचे. त्याच्या मित्रांनी मिठी मारली, खेळताना बिळताना आपण नाही का चेष्टा मस्करी करतात बारकाले पोरं, <clears throat> त्याला ते आवडायचं. त्याला पुरुषी स्पर्श आवडायचा. हा त्याचा दोष नाही, हे वरच्याचा दोष आहे. समाजामध्ये निर्माण जीव निर्माण घालत असताना किंवा जन्म होताना काहींना स्त्रीचं रूप दिलं जातं, भावना दिल्या जात्या, स्त्रीचं शरीर आणि भावना, काहींना पुरुषाचं शरीर आणि भावना. आता बघा हे वासनान बिसनान, इथं रेपन, तिथं अत्याचार, इथं बलात्कार, ही त्यातलीच अवलादी आहेत सगळ्या ह्या कुकर्म करणाऱ्या पुरुषाच्याच अवलादी ह्या, वेगवेगळी रूपं पुरुषाची. स्वतःची बायको शेजारी बसली असून दुसरी बायको डोकून बघणारा, वाकून बघणारा, पुरुषच लोक सगळी. पण काहींचं असं असतं की त्यांना स्त्री नाही आवडत, त्यांना पुरुष आवडतो. त्यांच्या भावना तशा दिल्या जातात, काय तशा झाल्यात, त्यांच्या संप्रेरक आतमध्ये तशीच तर त्याला इलाज नाही काय. त्याला म्हणतात गे, त्याला म्हणतात समलिंगी संभोग करणारे लोक, त्याला म्हणतात समलैंगिकता. हा जसं पुरुष आहे तसं स्त्रियांपण आहे, तो काय वेगळा विषयाचा मुद्दा नाही.
हा जो रामस्वरूप आहे हा त्या प्रकारातला. मग त्याला ते जाणवायला लागलं की अरे आपल्याला अट्रॅक्शन पुरुषात. आता मित्रांना जाठायचा, मित्रांना मिठे मारायचा, मित्रांना हा स्पर्श करायचा, मांडी दाब, दंड दाब, छाती दाब, अजून काय दाब, कुठं हात लाव. आता ह्याचं हे वागणं ते मित्रांना खटकायला लागलं. आईला म्हणले हे तर थोडं वेगळंच वागणं आहे बा. मग सगळ्यांनी विचार केला, याला दिला सोडून. मग असंच असतं जगाचं, पटतंय तर पटतंय, नाही तर सुटतंय, जाऊ दे गाडी म्हणले तुझी. ही पडलं एकटं. मग काही दिवसांनी यांनी घर घरदारही सोडलं. मग त्याला आतून फिलिंग अशी यायची की मी स्त्रियांचे कपडे घालावेत, मी स्त्रियांसारखं मस्त नटावं, मेकअप करावा, अशी लाल चुटूक ओठ रंगवात. <clears throat> आणि ओठ रंगून झाल्यानंतर तिथं तिथं जे फिलिंग असतं ती तुम्हाला सांगू का आतली गोष्ट, आता हे आतलंच चाललंय सगळं. ओठ रंगवून ओठ सगळ्या बाजूला सारखी त्याची लाली चढण्यासाठी सुद्धा एक टेक्निक वापरली जाते. ती टेक्निक साधारण ओठाला ओठ घासणे अशी असते, त्यामुळे ते लाल कलर पांगला जातो. माझा लय बारीक अभ्यास असतो. ही असं करा, हा हे कोणून ते पाय पायचा कुठून बाकीच्याचं लक्षात घेऊन, बाकीचं कोण कसं नटतंय, बाया पुरी बायांचं बघून, हा त्याच्याबद्दल त्यांना काय नाही, ते असं बिंदास बोलायचा, कारण अट्रॅक्शन पुरुष संबंध. घर सोडलं तो इलाका सोडला, कारण त्याला वाटलं ही लोक माझा तिरस्कार करतात, ही लोक मला वाईट टाकतात, या लोकांच्या थांबण्यात काय अर्थ नाही. सोडलं घर. तुम्ही समाजाला जे देता <clears throat> समाज ते दुप्पट करून तुम्हाला रिटर्न करतो, लक्षात ठेवा. त्यांनी तो इलाका सोडला, तो एरिया सोडला, नवीन फ्रेश एरियामध्ये गेला. त्या एरियाचं नाव होशियारपूर. ट्रॅक्टर मशनी अमकं तमकं फेमस आहे बघा होशियारपूर, स्पेअर पार्ट. तिथं गेला आणि आपल्या भारतामध्ये लाखो करोडो पोलीस स्टेशन असताना सुद्धा कायदा सुव्यवस्था परिपूर्ण कुणी पाळत नाही. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, वेगळं सांगायची गरज नाही. प्रत्येक पोलीस स्टेशनचा म्हणजे असं म्हणतात, मला नक्की माहिती नाही, प्रत्येक पोलीस स्टेशनचा एक रेट ठरलेला असतो. वरच्या मंत्र्याला संत्र्याला कोण असन त्याला ते पैसे द्यायचे आणि त्या पोलीस स्टेशन त्या तिथं इन्चार्ज घ्यायचं. मग तिथं किती गुटखा विक्रेते आहेत, कुठे दारू विक्रेते आहेत, किती बार उशारपर्यंत जातात, किती वेश व्यवसाय आहेत, जे अनलिगल आहेत कारभार, कोण गुटखा बनवतो, कोण गांजाची वाहतूक करतो, कोण काय, या सगळ्यांचा हप्ता मिळून पाकिट गोळा केलं जातं. असं एक रेट ठरला असतो. आतल्या आतल्या दुनियेत ते तुम्हाला कळायचं नाही, वरची दुनिया वेगळी, आतली दुनिया वेगळी. होशियारपूरमध्ये गेल्यावर त्यांनी अशी सिस्टीम केली की साडी बिडी मस्त चकाचक दाढी मिशा काढून टाकल्या, चांगलं फाउंडेशन थापलं, ते झाला लेडीज. अगदी इतक्यापर्यंत झाला की अंडरपॅन्ट आणि स्त्रियांचा अंतर्वस्त्र यात फरक असतो ना, तरी अंडरपॅन्ट घालायची सोडून दिली, स्त्रियांचा अंतर्वस्त्र घालायला सुरुवात केली. म्हणजे कपडे पूर्ण पूर्ण एका लेडीजचे.
अपेक्षा काय? दारू प्यायची, त्याच्यातून दोनशे तीनशे पाचशे रुपये कमवायचे, ज्या पोटाला पोटभर खायचं, फाउंडेशन विकत घ्यायचं सामुग्री आणि दारू प्यायची, एवढी तीनच ही गोष्टी. अपेक्षा काय? एखाद्या पुरुषाला म्हणजे त्याच्या त्याचं फिलिंग कसं होतं बघा. आता एखादा कामनांद वासनांद चांगलं सनाट नांगरात असल्यावर त्याला काय वाटतं, तशी लय आहेत, त्याला कसं वाटतं की अशी देखणी बाय असावा, मी सेक्स करावा, म्हणजे विरुद्ध लिंगी आकर्षण, ते एक वेळ चांगलं. पण ह्याचा असं सिस्टीम असते की एखाद्या पुरुषाने मला असं रगडून घ्यावं, माझा पार शरीराचं बुसकाट करावं, नको तिथं मरणाचं घालावं, पार आगागाव हुळहुळ करून टाकावं, या असल्या प्रकारच्या अपेक्षा असतात तुम्हाला सांगतो. आणि त्याच्या बदल्यात त्याने मला चार रुपये द्यावं की त्याने मला काय असेल ते पैसे द्यावे, या अपेक्षेने होशियारपूरच्या रस्त्यावर तो उतरला. उतरू द्या, टायमिंग बेस्ट आठ ते बारा तुमच्या भाषेत ही दिवसा उजाडात नाही धंदा केला जाते, आठ ते बारा. बऱ्याच ठिकाणी असे कार्यक्रम चालले, सगळ्याला माहिती. मुंबईतले बरेचसे रे railway stop red light area तर असतोच, गोष्ट वेगळी. तृतीय पंथाचं रूप घेतलेले काही लोक, काही स्त्रियासुद्धा रस्त्यावर उभं राहतात. सासवडपासून कात्रजपर्यंतच्या काही भागात हा विषय चालतो. असं तुम्हाला ते आता बऱ्याच ठिकाणी असं. यातून कुठली देवस्थानं सुद्धा सुटलेली नाहीत, अगदी शिर्डीसारखं सुद्धा पेपर बातम्या वाचत जा. म्हणजे माणूस देव, माझं एक स्वतःचं मत, इतकं देव करतो मी, पण मला असं वाटतं आपल्या देव आहेत ना, ही माणसाचे नालायकपणा बघून देव मंदिर सोडून गेले, देव निघून, देव स्वर्गात निघून गेले. का माहिती आहे का? त्यांना बघावं न होईल माणसाचं हे रूप, असा विषय. फक्त मनोस्म मनोभावे जो स्मरण ना त्याला तो ती ताकद आहे, ती त्याला ती नियती आहे, ती तेवढा त्याला सोर्स पुरवते, वाचवते, एवढं मला वाटतं. देव नाही राहिला देवळात आता, लोकांचे नीचपणा बघून निघून गेले देव. नको म्हणले ही जवळ येऊन माझ्या पायावर हात लावते, काय सांगायचे, हाय ती बरं आहे. ह्याने होशियारपूरच्या रस्त्यावर संध्याकाळी आठ नऊला सुरुवात केली की दिवसा एखादा पुरुष तुम्हाला ऑफिसमध्ये दिसतो, हा माझा बॉस आहे. तुम्हाला फळ विक्री करताना दिसतो, ए बाई हा सफरचंद दिसतोय, दुकानदार आहे. अनेकांचा आपल्या पुरुषांचा संबंध येतो, पण ह्या पुरुषांची आतली संध्याकाळ झाल्याची रूपं बरेच वेळ काही जण संध्याकाळची नुसती वाट बघत जातात. कशाला माहिती आहे का? डोसायला. संध्याकाळी सहा ते नऊ डोसायची, जेवायचं झोपायचं. घरी कुत्र्यानी किंमत असते त्यांना, घरी किंमत नसते पिणाराला. काहींच्या डोक्यात असतं की बाया ती तिकडं जाणार, काहींच्या डोक्यात असतं दोन्ही बाया, ते स्त्रीशी पण संबंध ठेवतो आणि पुरुषाशी पण संबंध ठेवतो, अशी पण काही येत, त्याला गेम आणायचं. मग स्वतःच्या कारमध्ये काही जण आंबोट शकून काही येणार तिथं आलेच भाऊ, ते सगळे ते भारतात आहेत, असं काही विषय नाही, सगळ्या जगात आहेत म्हणलं तरी. ते उभा राहणार तिथं. आता ही सांकेतिक, आता इतके एकटा उभा राहिला आहे, दिसायला थोडं तृतीय पंथासारखा दिसतोय. मग ह्याने फाउंडेशन थापलेलं, वरून पिवळी लाईट असती सरकारी, त्यात अजून चेहरा खुलून दिसतो. कापडे गेले गेला तुम्ही कापडं कधी आपले ह्याच्यात सोनं गेला गेलाय का? सोन्याच्या दुकानात अशी लाईट मारली असती की सोनं दहा पट उठून दिसतं तुम्हाला.
तोळ्याला दहा ग्रॅमला लाख रुपये दिला करतो माणूस. कपडा दुकानात पन्नास रुपये मीटर तर दोनशे रुपये मीटर खरेदी करणार का, ती लाईट तशा प्रकारची असते वरून. तसं सरकारी लाईटमध्ये हे म्हणजे वासना धंदा करणारे पण उठून दिसतात, चमक बिमक असते फाउंडेशनची चमक लाख लपडी त्यात. आईला मला काय डाळिंबासारखं ओठ आहे दुनियादारी, इथं आपला गेशॉट होईल. गेशॉट म्हणजे कसं घाणीत घाणीत अवजार घालणे थोडक्यात. हां, ती गाडी थांबली, हा रामस्वरूप म्हणला काय काम करायचं आहे मला, आहे का मोकळा? आहे ना म्हणला. मला किती पैसे? हा तीनशे रुपये. इथं ते पैशावाला महाराष्ट्र सगळ्यात श्रीमंत राज्य आहे, ध्यानात ठेवा. पाचशेला इथं किंमत नाही, बाहेर दोनशेला किंमत आहे, एवढा मोठा फरक आहे. तुम्ही बघा बाहेर जाऊन बाहेरच्या राज्यात काय परिस्थिती, खायला मागेत लोक अक्षरशः. हा, पण तिथं आपल्या आपली थोडी माजलेली आहेत, म्हणजे पैसा लय आपल्याकडे महाराष्ट्रात, असा विषय. तो म्हणणार नाही नाही जास्त होत्या शंभर दिन. म्हणा शंभरमध्ये काय होतंय, बरं तुमचं ना द्या माझा ना द्या, दीडशे द्या, चालते दीडशे. घेतला गाडीत, ग मागच्या सीटवर घेणार, काय त्याला करायचे तो करणार. आता विषय बघा कसा आहे, ह्या रामस्वरूपाला त्यांनी रिव्हर्स शॉट टाकल्यावर दीडशे रुपये द्यायला पाहिजेत का नाही विचार व्यवहाराने, व्यवहार आहे ना ते, एक शब्दाला किंमत आहे का नाही अजून. तर ती वासनातच आहे ना, ती काय करतं, त्याच्याकडं गाडी मोड चांगली नोकरी असती किंवा पैशाला असतो माझ्या म्हणून त्यांनी काय केलेलं असतं, कंडोमचा वापर केलेला असतो. ते आता दीडशे द्यायला तर नको म्हणतो, दीडशेमध्ये दोन लिटर दीड लिटर पेट्रोल येईल माझं, मी पंचवीस किलोमीटर लांब जाईन. काय त्याचा हेतू असं मला माहिती नाही. दीडशेमध्ये अजून पन्नास टाकले तर क्वार्टर येईन, काय त्याचा हेतू असेल. पण ह्या प्रकारामध्ये तो मला माझं पैसे दे, काम पैसे काम झाल्यावर ना पैसे बिशे काय नाही म्हणतो. पण मग त्यांनी एक दोन हाणले याला ह्या रामस्वरूपला. आता गामछा म्हणून एक प्रकार म्हणजे डोक्याला एक असं गुंडाळलेलं असतं बघा त्यांनी, आणि ते काळा कपडा बांधायचा पॅक का जसं काय केसच आहेत असे वाटावा, स्त्री वाटावा म्हणून तो काळा कपडा त्यांनी काढला, पीसच थोडक्यात, ब्लाऊजचा पीस कसा असतो तसा काळा कपडा त्यांनी बाहेर काढला. आणि ती जी व्यक्ती आहे कार चालक, कारचा मालक वासनांत गेला कार्यक्रम करणारा, असा काचकाटून मग ताकद काय सोपी नाही, हा गडी इतकी ताकद राहते त्यांना, असं काचकटून आलो खलास, हातपाय खुडून खलास. त्याला एक दोन तिथं मारली त्यांनी तशी, जी नाठाळीत पैसे देत नाही पण नुसती मारून राहत नाही. हा रामस्वरूप काही चीज हा गेत होताच, पण तो सेक्स वर्कर होता, म्हणजे पैसे देऊन तो शरीर विकायचा. तसंही असं समजा करतोय पोटासाठी आणि दारूसाठी असं धरून चाला. पण त्या स्वभाव विसराळू होता, ते लय लक्षात राहत नाही लय. हां, ती शॉर्ट टेम्पल मेमरी लॉस मा प्रकार माहिती आहे का तुम्हाला, गजनी टाईप. हां, ती आता सुरेश धसांची प पद्धत आहे ती, पण सुरेश धसांची गजनी टाईप नाही ध्यानात ठेवा. ती फक्त देवेंद्र काटका कटकारसनीस नाही, देवेंद्र फडणवीस जेवढे सांगताल ना तेवढेच विचार बोलायचं, लय डोकं लावायचं नाही, असा विषय असतो. ते म्हणले स्टॉप स्टॉप, तसा विषय असतो. तसं ह्याच्या डोक्यात आहे ना हा जो रामस्वरूप, तेवढं सगळं झालं की ते विसरून जायचा. ज्या माणसाने त्याला अशा प्रकारे सेक्स करून पैसे द्यायला नकार दिला, त्याला यांनी मारला, त्याला तो पालथा टाकायचा, उघडा करायचा आणि त्याची जी पाठण आहे त्याच्यावर पेनाने लिहायचा, पेनाने बदतमीज, किंवा आपण ज्याला म्हणतो ना पैसे देऊन म्हणजे देतो म्हणला नाही दिलं, असा प्रकार शब्द टाकायचा, म्हणजे वाईट शिवी काहीतरी टाकायचा, असं त्याचं प्रत्येकावर टाकणार. त्याच्यानंतर त्या बॉडीच्या तो रडायचा, त्याला पाया पडायचा मेल्यानंतर. हा, मेल्यानंतर त्याच्या हातापाया पडून पाया पडायचा की मी तुला मारणार बा, मी तुला मारलं. हे वेड्याचे प्रकार आहेत बरं का, हे काय चांगल्याच नॉर्मल माणसं लक्षात नाही की त्यांनीच मारायचं आणि त्याला त्याच्यावर लिहायचं पाठीव आणि त्याच्यात पाया पडायचं आणि रडायचं, सोपं नाही ती. ते एक दोन तर तिथं खापवले त्यांनी होशियारपूरमध्ये. म्हणलं आता एरिया बदलायला पाहिजे. होशियारपूर सोडलं, रूपनगर गाठलं, सगळे पंजाबमधले एरिया आहेत. रूपनगर, होशियारपूर आणि किरतपूर ह्या तीन जागेवर मिळून तब्बल अकरा बॉड्या सापडल्या अशा. बघा, अकरा जण ठोकले यांनी, याला सिरियल किलर म्हणतात ह्या रामस्वरूपनी. चार केस झाल्या, पाच केस झाल्या, पोलिसांचा प्रेशर वाढायचा. किरतपूर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज जतीन कपूर, टॅलेंटेड माणूस, त्याच्याकडे फाईल आली, तो हुशार होतं. आणि हुशार इन्स्पेक्टर किंवा कर्तव्यदक्ष कशाला म्हणायचं माहिती आहे का, त्याचं घरी जा, ड्युटी वाचून द्या, घरी गेला आणि तो त्या पोलिसाच्या डोक्यात सारखं तीच खेळत असतं बाबा. पॉईंट म्हणजे चक्र चालू असतात ते, मग बायका पोरांच्यात असतो, टी व्ही बघत असतो, बायका म्हणते काय खायचं, चला जेवायला, स्वयंपाक गरम करू का, हा हा ठीक आहे, हा हा. पण चक्र डोक्यात, कशाने काय झालं असं, कशाने काय झालं. मग रात्रीचाच हा जतीन कपूर काय करायचा, इन्स्पेक्टर भारी, टीमला सुद्धा बोलवत नव्हता, त्या एरियात फिर, साध्या गाडीत साध्या वेशात मग तिकडं फिर, की ही केस क्रॅक इथंच होणार आहे, त्यांच्या डोक्यात होतं कुठंतरी ती क्रॅक इथंच होणार आहे. आणि मग विचार करता करता ते बरेच पाच सहा महिने निघून गेले, अकरा मर्डर झाले होते रेकॉर्डली.
त्यातल्या तीन जे लोक होती मारलेली, त्या तीन लोकांचे मोबाईल गायब होते. मोबाईल गायब म्हणलं की मोबाईल तेवढा वाईट आहे ना तेवढा चांगलं बी काम करतो. कशाचं? आरोपी सापडून देण्याचं. मोबाईल गायब आहे, टाकले सिव्हिलन्सवर नंबर, झालं एक ठिकाणी ओपर, पकडलं एक फुटाण्यावालं, हॉटेलवालं पकडलं, सॉरी हॉटेल ती किरतपूरचंच पकडलं, काय भानगडी. मग ते म्हणला ती काय त्या रामस्वरूपने दिलं थांबाल मोबाईल, उचलले, आता उचलले खरे. मग यांना उचलले, मग ह्यांना त्याचे सगळे इंटरव्ह्यूसुद्धा ह्याच्यावर दिसतात आपल्या न्यूज चॅनलला तिकडच्या, म्हणजे मग गुगलला सगळं सर्च केलं की ते सगळं मिळतंय. तो म्हणला मी त्यांना मारायचो, पण मी अशा माणसाला नाही मारलं ज्यांनी पैसे घेतले, ज्यांनी माझं शरीर सुख घेतलं, ज्यांनी मला दीडशे दोनशे काय ठरले तेवढे पैसे दिले त्यांना मी नाही मारलं, माझा धंदा आहे ह्यो. पण ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी व्यवहार मोडला, त्याचा मी काटा काढला. ही फार खतरनाक आहे. म्हणजे मेले तुम्ही म्हणता बरं झालं मेले ती मेलीच, मग असली तर आहे लोकांची. लोक दिसायला असतो एक, पण असायला माणूस वेगळा असतो, ध्यानात ठेवा. आणि असायला माणूस जो वेगळा असतो त्या माणसापासून आयुष्यात कधी येऊन सावध राहायचं. कधी गुड टच बॅड टच हे स समजलं पाहिजे मुलींनी, स्त्रियांनी. काही जणांना लय चटका असतो नुसतं बायांच्या संग बोलायचं आहे त्याचा, अहो लय अहो लय वेगवेगळ्या प्रकारचे लोक आहेत. तुम्ही फक्त सावध व्हा, तुम्ही फक्त तुमच्या बाबतीत काय घडू नाही एवढं प्रयत्न केला तरी लय डोक्यावर पाणी गेलं, म्हणजे असा विषय असतो. आणि मग त्याचं शिक्षण दहावी फेल होतं त्या सोम रामस्वरूपचं, सगळं त्यांनी सांगितलं. त्याला एक त्याचं स्टेटमेंट फार खतरनाक आहे. तो म्हणला, पोलीस म्हणले अजून किती अकरा ठीक आहे रेकॉर्डला, म्हणजे दहा अकरा माहिती आहेत, पण मी वीस रावळे म्हणला बरंच लय मारल्यात, पण माया काय लक्षात राहिलं नाही, संपला विषय. म्हणजे किती ठोकल्यात हेच माहीत नाही त्यांनी अजून. म्हणजे ही मेल्यात कोण माहिती आहे का, जी दिवसा एक स्टँडर्ड, सुशिक्षित, एज्युकेटेड, झाकीत वावरणारी, नाकापुढं चालणारी, लिफ्टमध्ये सुद्धा चोरून अशी स्टँडर्ड उभी राहणार, जसं काय बिल क्लिंटन उभा राहिला आहे, हा अशी लोक. पण एकदा आठ नऊ वाजल्या रिलॅक्स झाले आणि त्यांनी का थोडी पोटात आक्काबाई डाखाडली की यांचं खरं रूप होतं मग. हा मग यांचं दांडकं ही कुठं घालत्यानं सांगता येत नाही, अशी लोक समाजात आहेत, ध्यानात ठेवा. त्यामुळं पटकन एखाद्याच्या बोलण्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही कुणी, ही आता जग बदललेलं आहे, ध्यानात ठेवा. आणि ह्या बाबतीत रिअर ऑफ the रिअरेस्ट असं काहीतरी केसचा प्रकार असतो, त्याच्यात ही केस संतोष देशमुखसारखी आणि ही अशा केसेस ह्या गुन्हेगारांना फाशीपर्यंत, ह्याला फाशी होणार शंभर, यात काय वाद नाही, पण संतोष देशमुखांच्या गुन्हेगारांना सुद्धा फाशी झाली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. रामकृष्ण हरी माऊली.